Bharat Pak तणाव आणि साईबाबा संस्थानला मागील काही दिवसापूर्वी आलेल्या धमकी मेलच्या पार्श्वभूमीवर साईबाबा संस्थान आणि पोलिसांची एक महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती काल पार पडली. शनिवारी पार पडलेल्या बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण आणि चांगला निर्णय घेण्यात आला आहे की भाविकांना दर्शन रांगेतून आतमध्ये प्रवेश करताना त्यांच्याकडे असलेले फुल, हार, प्रसाद इत्यादी जी सामुग्री आहे ती आतमध्ये नेण्यास बंदी घालण्यात आली. त्यानंतर जे आहे साईबाबा संस्थानची जी सुरक्षा यंत्रणा आहे ती अलर्ट झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी आज सकाळपासून जे आहे ते भाविक आतमध्ये प्रवेश करताना त्यांच्याकडे असलेले फुल, हार, प्रसाद किंवा इतर जी सामुग्री आहे ती या ठिकाणी काढून घेतली जाते आणि त्यानंतर त्यांना मंदिरात प्रवेश दिला जातोय. जिल्ह्याचे पोलीस प्रमुख राकेश ओला असतील किंवा साईबाबा संस्थानचे अधिकारी कर्मचारी आणि साईबाबा संस्थांची जी सुरक्षा यंत्रणा आहे यांनी एकत्रित हा आढावा बैठक घेतल्यानंतर हा जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. एकंदरीत जर म्हटलं तर शिर्डी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी जे आहेत ते दिवसभरामध्ये हजारो भाविक जे आहेत ते साईबाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतात आणि नेहमीच साईबाबा संस्थान जे आहे देशात कुठलीही काही घटना घडल्यानंतर हाय अलर्टवर असतं. त्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो साईबाबा संस्थानच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. आलेला जो भाविक आहे दर्शन रांगेमध्ये प्रवेश करताना प्रवेशद्वारावर त्याच्याकडनं फुल प्रसाद जो आहे तो काढून घेतला जातो, त्याची सखोल जी आहे ती तपासणी केली जाते. हँड मेटल डिटेक्टर असेल, डोर मेटल डिटेक्टर असेल यांच्या माध्यमातून जे आहे आलेल्या प्रत्येक भाविकाची तपासणी केली जाते आणि त्यानंतर त्याला जे आहे ते आतमध्ये प्रवेश दिला जातोय. भाविकांचे खास करून खिसे तपासले जात आहे. महिला भाविक जर असेल तर त्यांच्याकडे असलेल्या पर्स ज्या आहेत त्या बॅक स्कॅनरच्या माध्यमातून तपासणी केली जाते. एकंदरीत जर म्हटलं तर आलेल्या भाविकाची सुरक्षा, त्याबरोबर साई मंदिराची सुरक्षा या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. आज सकाळपासून या सगळ्या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. भाविक जे आतमध्ये येताना फुलहार प्रसाद घेऊन येत आहे त्यांचा फुलहार प्रसाद मंदिरात जाऊ दिला जात नाहीये. प्रवेशद्वारावरतीच ते सगळं सामुग्री काढून घेतली जाते. एकंदरीत जर म्हटलं तर भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा साईबाबा संस्थानं मोठं पाऊल उचलल्याचं पाहायला मिळतंय. Sunil Davange, N D T V Marathi, Shirdi, Ahilyanagar.